आज आपण बनवणार आहे सुकी मुळ्याची भाजी. मुळा कट करून त्याला एक मिठाच्या पाण्यात अर्धा तास ठेवलं होतं. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे मुळा. एक छोटी वाटी एवढ्या आपण मूग डाळ भिजू घातली होती, ती पण आपण अर्धा तास भिजवली आहे. अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा तिखट, जिरे, मोहऱ्या, अर्धा उकडलेला बटाटा, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तेल तापायला ठेवलं आहे, त्यात मोहरी टाकून घेऊया. जिरे, कोथिंबीर आणि कढीपत्ता, मुगाची डाळ, तिखट आणि हळदी पावडर, उकडलेला बटाटा थोडं मॅश करून टाकूया. मुळा घालून घेऊया. चवीनुसार मीठ, एक दोन ते तीन मिनिटे झाकून ठेवूया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकता, एक ते दोन चमचे. मुळा आपला शिजला आहे.
मुळा शिजला आहे, गॅस बंद करूया. झटपट होणारी आपली मुळा रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. एक दोन मिनिटे झाकण ठेवूया आणि गॅस बंद करून टाकूया. गॅस पटीत अशी आपली झालेली आहे मुळ्याची भाजी. खायला एकदम छान लागते, बस खायला एकदम छान लागते. नक्की एकदा रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.